नमस्कार हाव रत्नमाला दोनकर कोकणी भाषा मंडळाचे प्रभारी अध्यक्ष माझी खुशी आज कोणी भाषा मंडळाचे सचिव अमोलदास गट आणि वर्धापन दिसाचे संयोजक कलाश बापू सो या वर्ष कोणी भाषा मंडळाचं वर्धापन दिस आम्ही एकोणतीस सप्टेंबरात रविंद्र भवन मडगाव हा पायतीयात्रि सभाघरात सकाळी साडेनऊ वरांचे जातलो त्यावे मुखेश सोये म्हणून मधी असामनेस डॉक्टर नारायण बाब देसाई मनाची सोये ओमानेस सदानंद बाब काणेकर राजू मेघश्याम नायक मागीर डॉक्टर सबिना मार्टिन्स आणि दीप काराकोडकर हे असले ह्या दिसा आम्ही वेगवेगळ्या मी पुरस्कार भेटतात आणि ते पुरस्कार जाहीर करपाकूच आम्ही विविध प्रेस कॉन्फरन्स मग आता सुचिवा लागे ताणी ते पुरस्कार नमस्कार कोकणी भाषा मंडळाचे पुरस्कार असे असतात कोकणी भाषा मंडळ पुरस्कृत सेवा पुरस्कार आनंद मंगेश कोणी आपले महत्वाचे योगदान दिलं अशा कार्यकर्त्या पुरस्कारांनी भेट देतात तर शराफीन फक्त पुरस्कृत कागद या शिक्षक पुरस्कार कोकणी कलाकार आणि कोकणी शिक्षक डॉक्टर कुणालेंच्या फाव झाला दिनेश मळेकर पुरस्कृत चंद्रकांत केली यादस्ती स्तंभ लेखक पुरस्कार कोकणी साहित्यिक आणि संघटक भोमनेस्थ अनंदाब अग्नी हां तर दिगुलो ट्रस्ट पत्रकारिता पुरस्कार भांगरगुईचे संपादक महेश महेशबाब दिवेकर फावो फो झाला बेसिक पुरस्कृत जुदे पियदात यादस्ती कार्यकर्तो पुरस्कार परेश नाईक हा फाव झाला आणि फादमॉरेन दिसुदा यादस्ती युवा साहित्य पुरस्कार जो फाटल्या वर्षा सुरू केला तो गोमनेस्त आकाश गावकर हा फा झाला अनुवर्सा कोणी भाषामंडळात एक नवो पुरस्कार हात जोडला तो म्हणजे युवा उद्योजिका पुरस्कार विक्रम बा बेलेकर हांनी पुरस्कृत के युवा उद्योजिका पुरस्कार गोमनेस्त सुनेत्रा पै पोणेकर हांका फाव बाल साहित्या भितर पुरस्कार आम्ही ह्या दिले ना कारण आम्हाला परीक्षितांनी सांगले की तसे फाव तसे पुस्तक तिळू नाशिया नाव ताने सुचले ना नरसी दामोदर नाईक साहित्य पुरस्कार व सोनाली चोडलकर साहित्य यात्रा या पुस्तकात फाव झाला रॉंग पालेटो साहित्य पुरस्कार अंबेश तगवडकर हाफ सेंचुरी ह्या कविता संग्रहात तर कोकणी भाषामंडळात पुरस्कृत रमेश साहित्य पुरस्कार रमेशकर साहित्यस्तिओीव कस्ता ह्यांच्या चारुशिला आणि हेरकथा या रोमी पुस्तकात पाव झाला तसेच दिनेश बाणेरकर पुरस्कृत रामनाथ मनेरकर अणकार पुरस्कार गोमनेस्कर स्नेहलता पाटीकर हांच्या भगभक्ते तेनू या पुस्तकात फाव झाला पुरस्कार हे इतर आम्हाला वेगळ्या वेगळे परीक्षकांचा आधार लागतात आणि ते परीक्षक असे असतात सेवा पुरस्कारा खात्री भोम कमलाकर माशी भोम वसंत भगवंत सावंत तसेच सा भोमान उदय देशमुखू हांचो आदार मेळो पत्रकारिता पुरस्कारा खातीर भोमानेस्त अजित पैंगीकर भोमानिस दिलीप बोरकर आणि भोमानिस्त जॉन आज आल्फान्सो हांचो आदार मेळ्ळो शिक्षक खातीर बोमानीस कश्मीरी पावसकर बोमानीस अनंत अग्नि बोमानीस भोमानेस बिना कमत चंकवाळकर हां आदर केला कार्यकर्ता पुरस्कार थोडावात बोमानीस नूतन चक्रदांडे भोमनीस सेराजन का आणि बोमानीस चेतन आचार्य साहित्य पुरस्कारा खातीर डॉ जयंती नायक भोमनेस सकाराम बोरकर आणि फादर मायरन भरेटो हांणी आदर केला युवा साहित्य पुरस्कारा खातीर भोमानेस अंजू साखर दांडे डॉक्टर डॉ राजे पवार आणि बोमानीस पवा, गोपीनाथ गांवस बाल साहित्य पुरस्कारा खातीर भोमानेस नयरा आडारकर भोमास हर्षा शेटे आणि डॉक्टर योगिनी आचार्य आणि ह्या वर्षाचा नवीन पुरस्कार कोणी भाषा मंडळात दौरला तो युवा उद्योजिका पुरस्कार ह्यात आमकां परीक्षक म्हणून दादले गो मनस्वी कामत गो ओंकार सामारी आणि गो पल्लवी आरोकर कोंकणी भाषा मंडळाच्या वतीन हांव आमच्या सगळ्या परिक्षकांना दिलेल्या आदारा खातीर देव बरं करू म्हणतात सगळ्या कोकणी मोदीकडे